टाकायची का नाही?
हा vlog ना भाऊ, मी म्हणतो,
मी बोलतो.
माझं असं म्हणणं आहे, अगोदर वोटिंग व्हायला पाहिजे.
वोटिंगला नाही रे मजा.
ए माझं म्हणणं.
ए अं, शुभ्या, vlog टाकायची का नाही?
Yes, are you comfortable with vlog?
Yes yes. Are you comfortable म्हणलं, तू याच्याकडे का बघितलं? ए Omkar.
Are you comfortable with my vlog?
No.
No no excuse me, no S K.
मित्रांनो, एक्झाम चालू होते म्हणून आपले vlog नव्हते. एक्झाम झालेले आहेत, आता इव्हेंट पण झालेले आहे कॉलेजमध्ये. आतापासून रोज vlog येणार आहे आपले.
डोक्यावरचं टेन्शन गायब झालं.
ए ती भांडण नाही झाली.
गायबच झाले टेन्शन, दिसतच नाही आजकाल टेन्शन तुझं.
ए भांबरे.
हा.
पेपर होते ना, पेपरचं टेन्शन होतं मला.
हा.
करतो का असं तू?
ऑपरेटर.
शांत काय?
काय म्हणणं आहे बाई यांच्या भांडणावर?
आमची नाही, आमची भांडणं नाही.
ए, आपली भांडणं नाही.
आपली नाहीये भाऊ.
आपली भांडणं नाही.
मारायचा त्याला, आपल्या भावाला.
मारणारी कोण आहे?
गणनायकम.
ते नाही आलं vlog.
मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळो मुरुडम विनायकमाम. बास, तेवढंच आहे आपलं.
अरे पण कोणतं गाणं गाणं डिसाईड होतंय, गाणं डिसाईड झाल्यावर सिंगर आपलं गाणं बोलणार आहे.
अरे मी सांगतोय ना मग, ए तूच नवीन गाणं बनव.
चौक ब्लॉक बी नको हे.
गाणं का
ये पटकन बोल.
लवकर गाणं गाणं.
बोलते ते बोल.
हा, काय
कोणतं पण बोल बोल बोल.
कोणतं पण बोल, लवकर बोल.
भूक भूक, अरे आवाज का ना.
काकण काकण.
टाकणार नाही.
अरे भूक ना पटकन.
अरे बोल की.
अरे आई.
परद्या गप.
ए म्हणू दे रे जरा.
हा, अरे बोल ना लवकर बाबा.
अरे बोल ना.
पावशीला
ए, तू इकडे बस.
अरे
चांगलं तर अजित सिंग बसायला बाजूला.
पटकन बाबा जायचं.
म्हणतो ना आता,
ए झोपायचे. अरे जाऊन तू चालू कर
आता गाणं ऐकलं.
म्हणतोय ना
जरा बोलू दे
अरे
आता, का बसा ना.
रे. ए तीन दोन तीन दोन एक.
गप्पा ना नाही. हा बोल, चल.
एक दिन, एक दिन तेरी राहों में, राहों में पनाहों में आऊंगा, खो जाऊंगा, एक दिन तेरा हो जाऊंगा. एक दिन, एक दिन तेरी राहों में, राहों में पनाहों में आऊंगा, खो जाऊंगा, एक दिन तेरा हो जाऊंगा. ये दिल तो ना के बातें ना, दिल तो ना कह सका, ये दिल तो ना कह सका है बातें, ये दिल तो ना कह सका. अजून एक.
अय, आता असं एवढ्याशात काय?
कंटिन्यू कंटिन्यू, अजून एक झालं पाहिजे.
गाणे ना.
तो वरती दाताड काढत होता म्हणून मी हसलो होतो खालून. तो तर मग लालच झाला.
दगा बाज रे है दगा बाज रे, तोर नैना बडे दगा बाज रे, दे रे ना दे रे ना है दे रे ना दे रे ना. अरे इथं दे रे ना दे रे ना, ते याच्या आईला ह्यो हसत आहे का?
बाजरे.
फेक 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 फेक.
ते बायांचा
तू बोल.
अरे गाणंच काय, अरे गाणं वाचता वाचता गाता येतं सिंगर.
बोल. आ, बोल तू. लय नाटक करतो.
एडिट बिडिट ए बाळा, व्हिडिओ टाकायचं नाही.
आ, तू बोल. बोल.
एडिट करू म्हणजे.
बाज रे तोर नैना बडे दगा बाज रे, दे रे दे.
हात मार खायचं काम होतं.
तेरे नैना.
बड़े डागा कल मिले ओ कल मिले है, कल मिले तो हमको भूल गए आज रे, है दगा बाज रे, है दगा बाज रे, तोर नैना बडे दगाबाज रे. ते बघ, आता दे रे ना, नाही दगाबाज दगाबाज.
हा, बोल बोल ना, बोल थांब.
कंटिन्यू कंटिन्यू.
गात रायडे.
काही काही काफी ऐसी चुलबुल सी.
कहे
हा काय
का का हे खपायचे हा.
काहे हे खफाए से चुलबुल से बुलबुल, काहे तुम बतिया, काहे पड़ा पीछे
पुरुषोत्तमला.
पैसे दे रे.
जाने दो हरी, मैं जानू तो तेरे कतिया.
जिंदगी अपनी हम तो का दान दे दे.
अजय आता.
मुस्कुरा के जो मांग पर दे दे, कल मिले कल मिले कल
रिएक्शन दे ना. हो, अरे करा.
ओय, अरे गाणं गाणं.
तो से भूल गया आज रे, हाय दगाबाज रे हाय.
भूल गया. अरे एवढा मोठा अरिजित सिंग आणला इकडे.
पहिलं
मग आज झालं ना.
पहिलं नंतर
आज झालं.
हा हा नंतर जसं हा.
आम्हाला शिकव. तो बोचा का बाहेर काढतोय?
हा.
असं नाही ते असं उड्या मार, उड्या दोन.
अरे तसं नाही.
या मनाची भाषा बोलता ना ऐकता समजून घेना, स्वप्नांचे रंग
ए, चल बांबरे आपला. ए, काय होते तू? जोरात जोरात.
तुझ्यात दंग, उरे बाकी काय तुझी साथ संग असताना, आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तू सुखाचा स्पर्श तू नवा
हे रेडिओ थांबवा.
बस उद्या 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 परत रिपीट टेलिकास्ट. धर.
जीवना.
चल चल चल, बस बस.
हा, नसते पैसे काढलेले द्यायला आणि चल, चल.
उजळे तिचे हसणे कणकण.